हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची एक सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात अगोदर हरतालिकेच्या सगळ्या ताईंना खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, हरतालिका हे फक्त व्रत नाही आहे, हे प्रत्येक सौभाग्यवतीच्या हृदयाचा श्वास आहे. या दिवसाची हवा जणू पार्वती मातेच्या संकल्पाची साक्ष देते आणि महादेवाच्या करुणामय कृपेची सुगंध पसरवते. या कथेमागे धडधडणारी आहे भक्तीची एक धून, एक कन्येची निरंतर प्रतीक्षा, आई पित्याच्या मनातील विश्वास आणि शिवपार्वतीच्या मिलनाची शाश्वत निशाणी. जिथे प्रेम हार मानत नाही, तिथे परंपरा हार मानत नाही. जिथे परंपरा आपला हात पुढे करते आणि ते स्वतः मार्ग दाखवते. जी स्त्री पहा ही कथा किंवा हा उपवास करते, तिच्या पतीचे आयुष्य दीर्घ होते. ही फक्त माणसाची वाणी नाही आहे, ही पिढ्यानपिढ्या वाहणारी श्रद्धेची एक म्हणजे खात्री आहे. प्रत्येकाला म्हणजे एक ही जी श्रद्धा असते, भक्ती असतो, भाव असतो, हा जुन्या याच्यापासूनच आलेला असतो. आणि जी कुमारिका म्हणजे बिना लग्नाच्या ज्या मुली हे व्रत करतात, आता हरतालिका हे जे व्रत आहे हे वैवाहिक स्त्रिया पण करतात आणि कुमारिकासुद्धा करतात. तर कुमारिकांनी सुद्धा हे व्रत ज्या कुमारिका करतात तिला गुणवान, रूपवान, धनवान पती मिळतो. हे असं पिढ्यानं पिढ्या म्हणजे मानत आलेलं आहे आणि ह्या पिढ्या अशाच पुढं चालत राहो.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, हरतालिकेच्या सगळ्यात अगोदर सगळ्या ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सकाळचं सगळं काम आवरलंय, 9, 9:30, 9:45 झाले असते ना ताई, आहे ना?
9:30 वाजले.
हां, तर मग आता हरतालिकेची पूजेची तयारी करायची. त्याच्या अगोदर म्हणलं चला तुळशीची वगैरे झाले सगळं, बाकीचं सगळं आवरले आणि म्हणलं चला लवकर आता सकाळ सकाळ पूजा करून घ्यावा. पण आता पूजा म्हणलं हरतालिकेची की त्याला लागतंय वाळू, आणि वाळू तर पहिले पाहिजेच पूजेला. आणि वाळूचं आजकाल काय झालंय की सगळीकडंच लई हे झालंय आजकाल, घराचे बांधकाम झाले, हे झाले सगळे. 9:30, 9:45 झाले असते ना ताई, आहे ना? तर आता हां, तर आता हरतालिकेची पूजेची तयारी करायची.
9:30 वाजले.
आणि पूजा म्हणलं की ह्या पूजेला मेन म्हणजे मेन गोष्ट लागणारी ती म्हणजे वाळू. तर वाळू आता बघायला इकडं तिकडं जावं लागणार आहे, कारण की पहिले तरी वाळू कुठंही भेटायची, पण आता आजकाल बांधकाम सगळेजण कचमध्ये करायला लागलेत ना, तर वाळू भेटणंच मुश्किल झाले.
वाळू आपल्याला एका ठिकाणी भेटेल, ती म्हणजे वड्याला.
हा, तर मग आता
वड्याला मिळणार, नॅचरल डोंगरावरून खाली पाझरून आलेली, तिथंच जाऊन आपण आणूयात वाळू.
हा, तर चला आता तिकडं चाललेलो आहे. मस्त बघू वड्याला पाणी पण असणार आहे. आता सापडली तर लय भारी काम होईल, नाही तर शेवटी मग कचमध्येच पूजा आपली पिंडी तयार करावं लागणार आहे आपल्याला.
होईन होईन.
तर चला आता जाऊयात वड्याला.
तिकडं निघालोत आणि बाबा म्हणले कुठं निघाले तर बघा बाबा चालले तिकडं हात जोडून पाया पडायचं काम. तर कुठं चाललो म्हणलं, चाललो वाळीव आणायला. तर म्हणले तुम्ही लय नादिक येतं बाबा लई. म्हणलं काय नाही चला आता परत वर्षातून एकदा एक ते सण येतोय, भेटली तर भारी, नाही भेटले काय ऑप्शन आहे का माणसाला.
वाळूची करावाच लागते ना, पण वाळूची करावाच लागते.
हा हा चला. तर बघा आता खेडेगाव म्हणलं की सगळं सामान आपापच जमा होतं, नाही तर सिटीच्या ठिकाणी सगळं सामान म्हणजे ते वाटा आणावाच लागतो. तसं इथं नॅचरल सगळ्या फळांचे पानं सगळं काही भेटतं. तर नागिनीचा वेल पण बघा किती सुंदर आलेला आहे आणि पूजेसाठी नागिनीचे पानं सुद्धा फ्रेश फ्रेश किती छान आलाय बघताय.
हा छान फुटलाय ना. किती दिवस झाले लावलेले याला?
हा
पावसाने फुटला ना बरं
वर्ष झालं त्याला पावसान फुटला, उन्हाळ्यात काहीच दिसत नव्हतं त्याचं.
है ना. छान फुटलाय पण आता है ना.
पण भारी ना मग खायचे पानं टेन्शन नाही. पूजेला याला त्याला लागते तसं आता नवरात्रात.
माझ्या तर लक्षात आहे नाही.
हे गावरान आहे ना?
कसं आहे काय ना बाई, ते गावरानच वाटतंय ते.
हा
हा नाहीतर मग मोठे पानं झाले असते सापाट्याचे सापाटे.
तुम्हाला काय लागेल ते.
तर हे बघा आता नवरात्रात वगैरे देवीला लागणारच आहे. महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि हे आमचं जुनं घर त्याच्या समोरच हे मंदिर होतं आणि काकूंनी हा वेल लावला होता, तर हे पावसाळ्यात चांगला फुटलाय बघा. तर मस्त आहे.
हा आमची बी ते मामाने ह्याच पिंडच गेलं होतं, जळालं होतं, पण छान फुटलं परत उन्हाळ्यात आता भारी फुटले.
चल बस झाले एक दोन चार तर लागते आपल्याला, लय झाले.
चल वाळू घ्यायची आता. नाही बस झाले, कितीक लागते, 5 पानं असले तरी लय होते. पाणी लय कमी झाले पण वड्याला है ना.
हा मग आता पाऊस स्टार्टिंगला आला आला आणि त्याच्यानंतर काही पाऊसच नाहीये. तर बघा सगळं याच्यामध्ये आता बारीक वाळू आहे ही, हे बघताय
हा
वाहून आलेली आहे आता ही सगळी तळ्यातून वरून. हे आता हीच घ्यावं लागेल आपल्याला सगळी.
घे ना, धुवून घे, चाळून चाळण लाव, झाडा लाव डायरेक्ट. तुम्ही कपडे धुवायला आल्या का?
हा
थांबा आम्हाला वाळू घेऊ द्या आता.
वाळू असल्याशिवाय मजा नाही हरतालिकेच्या पूजन.
वाळू लागतेच.
पाणी लय कमी झालंय पण नाही तर लय पाणी होतं.
लय पाणी होतं, कमी झालं.
बघा मस्तपैकी आता वड्याच्या कडाला धुणं धुवायसाठी किती छान दगड आणून मांडलेत सगळ्यांनी. भारी धुणं निघत असं नाही आहे.
धुणं चांगलं.
आपण यायचो ताई पहिले, पण आता नाही.
येईल होतं तेव्हा यायचो आम्ही.
आता कोण तिकडे होतं, इथं जवळ होते तेव्हा यायचे.
ऐक ताटात बारीक बारीक घे चाळून आता. आली का?
हे बघा एवढी निघली आहे, बस झाली आता थोडस आहे का नाही.
त्या वाळू घेत्या त्या
हा लय झाले.
चला
पिंड कराय.
स्वाती भारती.
आता फायनली घेतली आहे माती, बरं झालं आपलं वाळू भेटली आहे. तर आता इथं आलं का परत जुनं काय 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 आठवतंय.
वेल कशाच आहे ग?
भोपळ्याचे वेल हे बघा ना, छोटे छोटे भोपळे आलेत त्याला. याला येडा वेलच म्हणावं लागणार आहे, कारण इतका लांब लांब पर्यंत वेल पसरलाय. अख्ख्या वस्तीने याचे भोपळे खाल्ले तरी पण हे काय याला मरण नाही. पाणी भेटतंय आणि उन्हाळ्यामध्ये पाणी इथं नसलं ना तरी पण इथं वेल येतोच. वालाच्या शेंगाचा का हो बाई ताई, वालाच्या शेंगाचा वेल इथं वड्यामध्ये इतका येतेत वेल वालाच्या शेंगाचं, लय शेंगा येतात. आणि बी इथं आपाप पडलेलं राहतं बी वड्यामध्ये, तर इतके वेल येते तर अख्खी वस्ती तोडून नेते वाळाच्या ताज्या ताज्या शेंगा. पण शेंगा काय खाता खावत नाही, इतक्या शेंगा असतात. तर आता पावसाळ्यामुळं बघा सगळे हिरवं हिरवं गार सगळीकडे झाले, सगळीकडे तेच आहे टोटल. तर आता चला जातो घरी, पटकन पूजा करायची. आता वाळूचं काम तर झालंय, आता राहिलं काय फळांचे आणि फुलांची पानं. तर आता त्या आपल्या जंगल विलामध्ये सगळ्या फळांचे आणि फुलांचे झाडं आहेत, त्याच्यामुळं कुठं जायची जरूरतच लागणार नाही. तर हे बघा हा फायदा होतो खेडेगावात राहण्याचा की म्हणजे एक मज्जाच वेगळी असती. विकत तर आणून काय 5 मिनिटामध्ये माणूस गाडीला किक मारली की लगेच बुम घेतला वाटा की लगेच आणलं घरी, लगेच 10-15 मिनिटामध्ये पूजा होऊन झालं. पण हे जे म्हणजे सामान सगळं जमा करून पूजा करण्यात एक आनंद एक वेगळाच असतो. अजून म्हणजे सकाळ धरून तर आमच्या दोघींना आज हरतालिका पूजा आहे, तर पटापटा पटापटा आवरलं. ताई म्हणली आज लय भारी पूजा करायची आपल्याला, म्हणलं हा करू करू. मग म्हणलं चला आज सारख्या हा बघ ना येऊ शकत कुंडीत.
अगं झाड किती डफळलंय हे. हा
मग साड्या पण घातल्या आज. त्या दिवशी जसा बैल पोळा झाला तर ताई म्हणल्या साडी नाही घातली तुम्ही, तर म्हणलं चला आज घालूयात आता साड्या. आता घेतो जमा करून पटापटा. चल ताई घेऊ.
खरं तर त्या दिवशी ना म्हणजे आम्हाला सण करायचा नव्हता बरं का. वर्षभर म्हणतात ना सण करावा नाही म्हणून, मग बैल पोळ्याला तिकडं जायचं काय आमच्या प्लॅनिंग मध्येच नव्हतं ना. अचानक सुनीता ताईंनी फोन केला, म्हणलं या 10 मिनिटं ओवाळण्यासाठी, तर मग आम्ही पटकन जसं होतं तसंच गेलो. मग असं झालं ताईंना ते. तर चला आता पानं पटापटा गोळा करून 12च्या आत ही पूजा झाली पाहिजे.
हा
आता पेरूचं पान, हे सीताफळाचं, सगळे फळं तोडून झालेत.
हा चला
पहा 5 फळं इथेच तयार झालेले आहेत, 4 झालेत सॉरी. पेरू एक राहिला, पेरू एक राहिला. आता फळाबरोबर फळांचे पानं सुद्धा घेतलेले आहेत. काय रे चिंटू, आला का तू माग माग? हा शेपटी हलवीत, किती मारण किती बडबड करा तू, तसंच आहे बदमाश एक नंबरचा है ना.
चला.
जास्वंदाचे राहिले होते ना पानं, घे पण याचे चंपाचे पण घे ना.
हा फुलांचे राहिले ना 5 5 5 5 आपले.
हा
तर ताईंनो चला, हरतालिकेच्या पूजेसाठी खूप सारं सामान लागतं आणि एकही सामान आणायला कुठलंही विकत आणलं नाही, सगळं अगदी आपल्या जंगल विलामध्येच मिळालेलं आहे. अगदी फळा फुलांची पानं, फळं, इवन जी वाळू आहे ती सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की आपण मस्त अशा ओढ्यामधून आणलेली आहे स्वच्छ वाळू, पाण्याखालची जी वाहती वाळू आहे ती आणलेली आहे इथे पूजेसाठी. तर मैत्रिणींनो, आता ही जी कथा आहे ही सगळ्याच ताईंना माहिती असणार आहे की हरतालिकेची कथा काय आहे, पार्वती मातेने हे व्रत का केलं होतं, कसं केलं होतं. आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये पार्वती मातेच्या सखीला सुद्धा का पूजा करतो, सखीची सुद्धा. तर पार्वती माता ना ही हिमालय राजाची मुलगी होती आणि याच पार्वती मातेचे लहानपणापासून महादेवांवरती अपार प्रेम होते. अगदी पार्वती माता जेव्हा 8 वर्षाची होती ना तेव्हापासनं तिने भगवान शिवांना आपलं पती मानलं होतं आणि अगदी वयाच्या 8व्या वर्षीच तिने एकदम काय म्हणतात ना कठीण तपस्या भगवान शिव पती प्राप्त होण्यासाठी सुरू केली होती. म्हणजे पार्वती माता ही अशा प्रकारचं व्रत करत होती भगवान शिवना म्हणजे हे करण्यासाठी, पती बनवण्यासाठी. कुठलाही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, सुख दुःख हे सगळे विसरून अगदी तिच्या भक्तीमध्ये ती एकदम तल्लीन होती. कुठलंही काहीही तिच्या निश्चयाला ना कोणीही डळमळीत करू शकत नव्हते, अशा प्रकारची तपस्या पार्वती माता करत होती. आणि ही जी पार्वती मातेची तपस्या आहे ही कित्येक वर्षानुवर्ष चालू होती, कठोर तपस्या चालू होती. कित्येक वर्ष तर पार्वती मातेने अन्नाचा वगैरे सुद्धा त्याग केला होता. ती फक्त झाडांची कोमजलेली पाने खायची फक्त. म्हणजे पार्वती मातेने पाण्याचा सुद्धा त्याग केला होता आणि त्याच्यामुळे अपर्ण म्हणजे पर्ण सुद्धा ग्रहण करत नाही असं सुद्धा तिचं नाव पडलं होतं. म्हणजे ही जी कथा आहे त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की पार्वती माते कधी एक पायावरती उभा राहून सुद्धा तिने महादेवांचा जाप केलेला आहे. पुन्हा शरीराच्या सगळ्या अवती भोवती तिने अग्नी पेटून सुद्धा शरीराची परीक्षा बघितलेली आहे. पार्वती मातेचे शरीर अगदी काट्यांनी भरले गेले होते. पुन्हा आजूबाजूला म्हणजे त्यांचं पार्वती मातेचं शरीर सुद्धा अगदी अशक्त झालं होतं. पण पार्वती मातेची जिद्द, शंकर भगवानांना पती बनवण्याची ही जिद्द कुठेही हे झालेली नव्हती. त्याच्यामुळे ती कठोर तपस्या तशीच चालू होती कित्येक वर्षानुवर्ष. पार्वती मातेच्या वडिलांना, आई वडिलांना तिच्या याची काळजी लागू लागली की अशी तपस्वी कन्या, हिचं भविष्य काय होणार असं वगैरे. आणि हळूहळू दिवस जाऊ लागले, पार्वती माता मोठी होऊ लागली. तर पार्वती मातेच्या वडिलांना तिची अत्यंत अत्यंत काळजी वाटत होती. एके दिवशी नारद मुनी विष्णू भगवानांचं स्थळ घेऊन, म्हणजे ज्याला आपण स्थळ म्हणतो आपल्या लँग्वेजमध्ये, तर स्थळ घेऊन पार्वती मातेच्या वडिलांकडे आले आणि पार्वती मातेच्या वडिलांनी सुद्धा हसत हे स्थळ कबूल केलं, म्हणजे विष्णू भगवानांचे आणि पार्वतीचं. पण कुठेतरी पार्वती मातेने हे ऐकल्याच्या नंतर पार्वती माता एक शब्दही काहीही बोलले नाही, कारण वडिलांनी नारद मुनींना वचन दिलं होतं. आणि पार्वती मातांनी लहानपणापासून फक्त भगवान शिवच पती हे करणार, असं तिने इतक्या दिवसाची तपस्यासुद्धा केलेली होती. तर मग पार्वती माता जोरजोरात रडू लागली आणि हे तिच्या सखीने ऐकलं. तर मग सखीने तिला समजावून सांगितलं आणि म्हटलं आता वडिलांनी तर वचन दिले, मग करायचं काय? तर मग सखीने ह्या गोष्टीला पार्वती मातेला हे पुढचं काय असेल ते करण्यामध्ये साथ दिली आणि दोघीही जे त्यांचं राजमहल होतं त्याच्यातून त्या दोघीजणी निघून गेल्या. निघून गेल्या तर त्या कुठे गेल्या? जंगलामध्ये गेल्या. तर जंगलात गेल्याच्या नंतर त्यांना एक गुफा दिसली. त्या गुफेमध्ये पार्वती माता आणि तिची सखी राहू लागल्या. तिथे सुद्धा पार्वती मातेने छान अशा वाळूची पिंड वगैरे बनवून नदीतल्या वाळूची छान अशी तपस्या सुरू केली. आणि पार्वती मातेचे वडील इकडं तिकडं शिपायांबरोबर पार्वती मातेला शोधू लागले. तर अत्यंत याच्यामध्ये सगळीकडं जंगलामध्ये पार्वती मातेच्या वडिलांनी त्यांच्या सैन्यांनी पार्वती मातेचा शोध घेत होते. कुठेतरी पार्वती मातेच्या वडिलांनी टोह फोडला आणि माझे कन्याचं काय झालं असेल काय नाही ही त्यांच्या वडिलांना चिंता. म्हणजे ही एक कथा छान अशी यूट्यूबवर पण सांगितली जाते, पुस्तकांमध्ये सुद्धा आहे, नक्कीच आवर्जून ऐकली पाहिजे. आपण तर ताईंनो हे पुस्तक वाचतोच पहा, काही काही फक्त पूजा करतात, पुस्तक वाचत नाही, पण वाचलं पाहिजे. ही कथा खूप छान आहे. आणि कुठंतरी पार्वती मातेने जे कष्ट घेतले होते लहानपणापासनं, म्हणजे विचार करा लहान 8 वर्षाच्या वय 8 वर्ष असल्यापासून पार्वती मातेने भगवान शिवसाठी जी तपस्या केली होती, खाणंपिणं सोडलं, झाडांच्या सुकलेली पानं खात होती, जलसुद्धा अर्पण करत नव्हती. शेवटी कुठेतरी भगवान शिव पार्वती मातेला पावले आणि काय वरदान पाहिजे असं मागितल्याच्या नंतर पार्वती मातेने जे मनात होतं ते बोलून दाखवलं. तर भगवान शिव त्यांना म्हणले की ठीक आहे, मला पत्नीच्या स्वरूपात तू कबूल आहेस आणि उद्याच मी म्हणजे पार्वती मातेच्या वडिलांकडे जाऊन स्थळासाठी मागणी घालतो. तर मग तेवढ्यात पार्वती मातेचे वडील आले. पार्वती माता घरी जाऊ लागली, घरी गेली. पार्वती मातेच्या वडिलांनी तिची माफी मागितली आणि दुसऱ्या दिवशी शिव भगवान पार्वती मातेच्या म्हणजे हिमालय जो राजा होता त्यांच्याकडे येऊन त्यांनी पार्वती मातेसाठी मागणी घातली आणि खूप छान असा विवाह संपन्न सोहळा त्यांचा हे झाला. तर खूप सुंदर अशी कथा आहे. मी तरी ताईंनो शॉर्टकटमध्ये सांगितलेली आहे, की पूर्ण डिटेलमध्ये सांगितली नाही, तशी मी ऐकली होती थोडीशी, तर तशीच मी सांगितली आहे. पण खरंच ऐकताना खूप छान वाटते, एकदम असं पॉझिटिव्ह. म्हणजे किती एवढं वर्षानुवर्ष तपस्या करणं किंवा जप करणं, सगळं काही सोडून, म्हणजे आता हे मुश्किल होणार नाही. हे फक्त आपण याच्यामध्येच ऐकतोय पुस्तकांमध्ये किंवा मग ज्या कथा असतात त्या पुराणिक याच्यामध्ये जे ग्रंथ आहेत त्याच्यामध्ये लिहिलेला, नंतर आपण काय हे कोणी पाहिलेलं नाही आहे, पण पौराणिक जे ग्रंथ आहेत त्याच्या थ्रू आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात.
तर पहा सुंदर इथं छान अशी पार्वती माता, पार्वती मातेची सखी, मस्त असं गणपतीचं पूजन करून घेतलेलं आहे. सगळं जंगल विलामधनं जी जी फळा फुलांची पाने जी लागत होती ते सगळं जमा करून आणलं आम्ही आणि छान अशी पूजा संपन्न झालेली आहे. पहा हरतालिकेचं व्रत हे सगळ्याच जणी करतात. पहा वैवाहिक पण करतात आणि कुमारिका पण करतात आणि खरं तर करायला पण पाहिजे. खूप छान हे व्रत केल्याचं हे आहे आणि घराघरात हा व्रत पहा केलाच जातो. तर सुंदर पहा सगळं इथं फळाफुलांची पानं इथं ठेवण्यात आलेली आहे. स्वच्छ अशी वाळू धुवून आणली होती, मस्त अशी पिंड हे करण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे ताईंनो पहा ना कसं आहे, आपल्या भक्तीने, श्रद्धेने, निष्ठेने पार्वतीने स्वतःचं भाग्य घडवलं. तिने महादेवासाठी केलेल्या कठोर तपस्येला पहा, कठोर जे प्रयत्न केले अखेर त्या प्रयत्नांना यश मिळाले आणि तिला तिचे आराध्य दैवत पतिरूपामध्ये मिळाले, ज्याच्यासाठी तिने लहानपणापासून सगळ्या काही गोष्टी त्याग करून फक्त तपस्येत तल्लीन होती. सखीच्या मित्र प्रेमातून पार्वतीला पहा महादेव मिळाले. तर त्यामुळेच आपण सखीचं सुद्धा इथं पूजन करतो पहा हरतालिकेला. स्त्रीच्या मैत्रीची पहा अशी अमूल्य साथ आहे ना ह्या व्रतकथेत पहा दिसून आलेली आहे ताईंनो. आणि म्हणूनच या व्रतास पहा हरतालिका असे नाव पडले. हरित म्हणजे हरण अपहरण करणे आणि आलिका म्हणजे सखी, हरतालिका असा या शब्दाचा पहा ताईंनो हरतालिका शब्दाचा असा अर्थ पौराणिक याच्यामध्ये लिहिलेला आहे. तर मस्त अशी छान पूजा मांडून झाली आहे पहा आणि छान असा धूप दीप दाखवल्याशिवाय कुठलीही पूजा अधुरी असते. तर छान असा चारकोल मी पेटून घेते पहा, स्वाती पेटून घेते आणि इकडे अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. पण चारकोल थोडासा सगळा पेटायला वेळ लागतो, त्याच्यामुळे थोडासा इथं फुलं वगैरे घंगाळं सजूपर्यंत चारकोल छान असा पेटल म्हटलं, तोपर्यंत इकडं छान असं घंगाळं सजून घेऊयात. आता ह्या वर्षी फुलं थोडेसे कमीच आहेत ताईंनो, म्हणजे मोठी झाली नाही फुलं जास्त, काय माहिती काय झालं त्याला. नाहीतर दरवर्षी गणपतीत खूप सारे फुलं असे टपोरे फुलं मोठी मोठी होतात. आता हे काय फुलं आम्ही लावले नव्हते, त्याच्या अगोदरच्या वर्षाचं जे बी पडलं, झेंडूचे रोपं जिथं लावले होते तेच फुलं उन्हाळ्यात पहा असे चुरगळून खाली हे पडल्या गेले आणि त्याचेच परत नवीन पावसाळ्यात रोपं तयार झाले, त्यालाच आता फुलं आले. आता हे फुलांची जी झाडं आहेत झेंडूच्या वगैरे हे बरेच दिवस राहणार, उन्हाळा आला की सुकणार, पुन्हा त्याचंच बी खाली पडणार सगळीकडं आणि पुन्हा गणपतीत फुलं येणार. म्हणजे हे असंच एक चक्र चालू राहणार आहे. एका वर्षी फक्त लावले होते स्टार्टिंगला आलो तेव्हा, त्याच्यानंतर हे आपाप उन्हाळ्यात चुकून तेच त्याच्यातलंच बी खाली गळतं आणि पुन्हा नवीन रोपं येऊन पुन्हा फुलं आपाप येत जातात त्याच जागेवरती. तर पहा सुंदर अशी मस्त पूजा झालेली आहे, एकदम प्रसन्न असं वाटतंय सगळ्या घरामध्ये.
तर चला छानपैकी पूजा झाली बघा हरतालिकेची आणि एक वातावरण घरामध्ये पण प्रसन्न झाले आणि मनामध्ये मन पण प्रसन्न झालं का ताई? असं काही पूजा बिजा असलं ना जरा भारी वाटतं एकदम.
या वर्षी जरा असं हेच बरं का, थोडं असं शांत शांतच आहे.
हरवल्यासारखं.
कारण मागच्या वर्षी गेल्या वर्षी आमची महिन्यापूर्वी आधी तयारी सुरू केली होती. गणपती बाप्पा जाऊन आम्ही अगोदर कारखान्यांमध्ये एवढे फिरलो, मग बुक करून आलो जे पाहिजे ते, परत डेकोरेशनचं सामान हे ते, म्हणजे भरपूर पळ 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 आम्ही एक महिन्यापासून आमची तयारी चालली होती. पण ह्या वर्षी तसं काहीच नाही, म्हणजे असं वाटत सुद्धा नाही की उद्या गणपती बाप्पा येत आहेत. आपल्या साध्या सरळ सोप्या पद्धतीने आता सगळं करायचं आणि तेच का नाही करायचं काय माहिती. म्हणजे असंच आम्ही ब्राह्मण काकांना पण विचारलं तर ते पण म्हणले साध्या सरळ सोप्या पद्धतीने बसवा, देवाचं करायला काय हरकत नाही, आपण सगळं करतो, पण जास्त असं हे नका करू. बऱ्याच ताई पण तशाच म्हणल्या की जास्त झगमग किंवा मग डेकोरेशन वगैरे हे नका करू, साध्या सरळ सोप्या पद्धतीने तुम्ही गौरी झालं, गणपती बाप्पा झालं बसू शकता. पण गणपती बाप्पांना बसवायचं म्हणल्याच्या नंतर सजावटीशिवाय अधुरं आहे सगळं काही, आता त्या गोष्टीला विलाज नाही काही, आहे का नाही?
बरं पण नाही वाटत ते. कारण मागच्या वर्षी अशा टायमाला आम्ही सगळं म्हणजे डेकोरेशन वगैरे करून आमचं सगळं रेडी झालं होतं. आणि मग उद्या सकाळी दाजी म्हणत होते चला आज जाऊ आपण दुपारी गणपती बुक करायला, गणपती बाप्पांची मूर्ती बुक करायला. पण म्हणलं जाऊ दे दाजी नको, आता उद्याच आहे ना, आपण काय करू डायरेक्ट डायरेक्ट जाऊ आणि घेऊन येऊ म्हणलं, मग पाहू म्हणलं.
नाही तर तुम्हीच आणा म्हणलं येताना डायरेक्ट.
हा असं करू, नाही तर मग बघू आता कसं कुठं बसवायचं काय करायचं, आज अजून काय प्लॅनिंग झालं नाही, बघू आता कसं करायचं काय करायचं.
आता साधंच करायचं. मागच्या वर्षी आम्ही तो अख्खा रूम मोकळा करून सगळं तिथं डेकोरेशन केलं, पण आता सिम्पलच करा म्हणते सगळेच जण म्हणतायत, आमच्या इथं पण सुनीता ताई त्या पण म्हणतायत की साधं, हा साधं सोपंच करा ना, करा, नाही तर मग आमची तर 4-5 दिवसापासूनच तयारी सुरू झाली असती सगळी.
मग आम्ही पण हातपाय गाळले आता, मग काय करूच वाटाना.
पण आता सगळेच म्हणतायत साधंच करा म्हणल्याच्या नंतर मग इथं हॉलमध्येच प्लॅन करू स्वाती मग इथं.
हा असंच करू, बरं वाटतं हॉलमध्ये पण आल्या आल्या दर्शन होतं, सगळ्या काही गोष्टी होत्यात. तर चला आता मस्त.
पण थोडंसं तर काहीतरी करायला पाहिजे, माझी अशी इच्छा आहे. थोडं नॉर्मल का ना, एकदमच तसं तसं मुकच बसवायचं म्हणल्याच्या काहीच नाही म्हणल्याच्या नंतर आहे का नाही ग, थोडं कुठंतरी वाटतं ना, है ना.
हा ना, बघू चला आता.
कारण जसं बसवतो गौरी आम्ही, माझं लग्न झालं तेव्हा मला माझ्या आजीने दिल्या होत्या, कारण मला माझा जन्मच गौरी पूजनाच्या दिवशी झालता, म्हणजे ज्या दिवशी महालक्ष्मी बसतात त्या दिवशी. आणि मला लहानपणापासून त्या गोष्टी त्या करण्यात खूप इंटरेस्ट होता मला. मी रात्रभर जागून मम्मी बरोबर आजी बरोबर फराळाचं बनवू लाग कुठं लाग, म्हणजे मी वर्षभर वाट पाहायची गौरींच्या यायची. आणि कुठंतरी त्या गोष्टीची मला फार आवड. पहिलं वर्ष हे असं झालं, मी आजीकडनं मागून घेतलं की मला बसवायच्या, आणि माहेरून येतात त्या माहेरचं कसं असं माहेरी जर असल्या तर मग त्या आपल्याला देऊ शकतात असं असतं. तर मग मी घेतल्या आणि त्याच्यानंतर मी इतकी जेवढे म्हणजे एकदम हौस मला त्या गोष्टीची. आणि स्वातीचं लग्न झाल्यानंतर स्वाती आम्ही दोघींनी मिळून खूप छान पद्धतीने
लग्न झाल्यावरच काय, त्याच्या आधीपासून म्हणजे ही मला मध्ये तिला बोलवायची.
आज जसं जमलं तसं
अगोदर आम्ही मस्तपैकी काय काय क्राफ्ट बनवले होती एका दिवशी, तर आम्ही एका वर्षी ना
जमलं त्या दिवशी त्या स्वातीचं त्यांची सुपारी झालती आणि त्या वर्षी आम्ही हिला मी 8 दिवस अगोदर बोलून घेतलं आणि मग ते थर्मोकॉलचं आम्ही कटिंग वगैरे करून इतकं सुंदर डेकोरेशन केलं ना.
म्हणजे आम्ही नैसर्गिक देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्याच्यामध्ये मग मोर, फुलपाखरं ते पूर्ण नाही का आम्ही थर्मोकॉलचं बनवलं होतं, कटिंग करून करून रात्रीचं एक एक दोन दोन वाजूस तर आम्ही करायचो अगोदरपासून.
15 दिवस अगोदर नाही का. आणि ते थर्मोकॉल ताईंनो कुठून आणलं आम्ही, असंच आम्ही चाललो होतो दोघी जणी गाडीवर, आमची मम्मी पण होती, नगरमधनं येत होतो आम्ही दोघे एका गाडीवर आणि मम्मी. आणि ते ट्रकांमध्ये नाही का असं काही पार्सल पॅक करायचे ते थर्मोकॉल्स असं, ते रस्त्यावरती इतके उडालेले होते जाड जाड असे, इतके जाड थर्मोकॉल, एवढं जाड थर्मोकॉल तर दुकानात मिळत पण नाही.
जाड. आता तर भेटत पण नाही, आता तर बंदी चाललेली थर्मोकॉल वरती.
आणि मग मी मम्मीला म्हणलं हे आपल्याला काहीतरी काम आहे, तर आम्ही हवेवर ते येड्यागत ते येड्या बायांगत मी माझ्या मम्मीने आणि स्वातीने थर्मोकॉल ते जमा केलं पुढं दोन्ही गाड्या स्कूट्यांवर अशा आडवे ठेवून पाठीमागं पण स्वाती धरून जेवढं आम्हाला धरता येईल ना,
गोळा केला आम्ही, त्याच्यातले काही तुटले पण वाऱ्याने, पण ते बऱ्यापैकी जाड होते त्याच्यामुळं जमलं ते.
जाड होते एवढे चांगलं, चांगली त्याची 4 इंच अशी हे असं तुटण्याजोगच नव्हतं. म्हणजे ज्यावेळेस आम्ही घरी आणून ते कटरनी कट केलं ना, त्यावेळेस आपले किती बोटं कापले होते ग, कटरनी सुद्धा ते इतकं स्ट्रॉंग फर्निचर होतं ते.
लय मोठे कापले होते.
आणि त्याचे आम्ही जे हा थर्मोकॉल आणि त्याचं आम्ही जे बनवलं त्याचे बटरफ्लाय दिवाळीच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल पहा, मोठे मोठे असे दिवे त्याच्यामध्ये मिरर वगैरे चिटकून फेब्रिक कलर तर ते आतापर्यंत आता स्वाती तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले तेव्हापासून ते अजून त्यातलं बरंचसं आम्ही टाकून दिलं, जे तुटलं मुटलं होतं ठेवून ठेवून.
फर्निचर नाही थर्मोकॉल ते त्यावेळेस केलेले आहेत आम्ही. पण त्याला तितकं जपून पण ठेवलं ना ग आपण, का आम्हाला ज्यावेळेस सण आला त्यावेळेस काढायचं, ज्यावेळेस सण संपला त्यावेळेस व्यवस्थित त्याला आम्ही पूर्ण दोऱ्याने त्याला पॅक करून एका गोणीमध्ये भरून व्यवस्थित वरती ठेवून देत होतो.
हा मोर फक्त फेकून दिले ताईंना आम्ही, कारण मोराची कटिंग अशी होती ना, चोच झालं ते वरचा मुंडकं झालं ते असं थोडं थोडं तुटत गेलं, मग ते टाकून दिलं आम्ही.
पिसारा.
अक्षरशः असे मोठे मोठे मोर बनवले होते, त्याला असे पिसारे वगैरे रेडीमेड आणून लावले होते. इतकं सुंदर मला असं वाटतं अल्बम मध्ये, कारण त्यावेळेस एवढं मोबाईल मध्ये शूटिंग वगैरे किंवा मग व्हिडिओ वगैरे एवढी सोय नव्हती, तर मग फोटो काढलेले आहेत आम्ही.
7-8 वर्षापूर्वी.
होती पण आपल्याकडे त्यावेळेस नव्हते अँड्रॉइड फोन, मला असं वाटतं साधे होते.
हा, रेंज नव्हती ना आमच्या गावाकडे, त्याच्यामुळे कोणी वापरत नव्हतं अँड्रॉइड, साधे फोन.
हा आम्ही 7-8 नाहीच होते, जास्त वर्ष झाले असं काय करते तू.
10 वर्ष झाली असतील.
हा आणि मग आम्ही फोटोग्राफर बोलून फोटो काढलेले आहेत. एखाद्या वेळेस मला असं वाटतं उद्या परवा दाखवील मी तुम्हाला, मस्त डेकोरेशन केलं आम्ही, खूप सुंदर. तर आम्ही काय केलं की 8 दिवस एका अगोदर रूम मोकळा केलता तिकडच्या घरी होतो, आणि त्या रूम मध्ये सगळी शेतातून आणून अशी माती टाकली होती चांगली, एवढा इंच 10 इंच एवढा लेअर दिलता, आणि त्याच्यामध्ये सगळं कडधान्य मोहरीचं प्रमाण जास्त टाकलं होतं,
जसं आपण नवरात्रामध्ये जसं धान उगवतो ना आपण.
ज्वारी बाजरी कडधान्य मोहरी, आणि त्याला मधनं मधनं आम्ही पाण्याचा शिपका द्यायचो, दरवाजा उघडा ठेवायचो. तर इतकं छान असं एवढं एवढं धान सगळं उगून आलं होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही गौरी बसवल्या होत्या.
हा,
खरं तर तो देखावा आपला सगळ्यात छान झाला होता नाही का कसं ती कष्ट म्हणजे आम्ही चांगले 20-25 दिवस अगोदरपासून करत होतो आम्ही, त्याच्यावरच होतो.
त्याला कष्ट पण तितकेच घेतले होते आपण, त्याच्यावरच होतो.
आणि सगळं पाठीमागं असं जंगल सगळे सगळे प्राणी वगैरे लावून इतकं सुंदर दिसत होतं ते. मी एका दिवशी फोटो नक्की दाखवेल तुम्हाला तो अल्बम मधून काढून, कारण त्यावेळेस रुद्र खूप छोटा होता आणि रुद्राचं तिथं असं पालथा टाकून आम्ही फोटो काढला होता, नाही का गं स्वाती?
तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, जो की गणपती बाप्पांच्या आगमनाचा असणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई, दादा, काका, काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.